श्री गणेशाय नमः. परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्री श्रीधर स्वामी महाराज कृत आनंद तत्व मीमांसा. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः. भाग 13वा. उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान निबोधत क्षूरस्य धारा निशिता दुरत्यया दुर्गम पथस तत्कवयो वदंती. कठोपनिषदात असे म्हटले आहे, मानवदेह संपन्न आनंदघन ब्रह्मरूप असलेल्या जनश्रेष्ठांनो, अत्यंत गूढ अशा आत्मतत्वाला जाणण्याकरता जागे व्हा. देहाभिमानरूपी शय्येवर विषयासक्तीच्या आवरणात गुरफटलेल्या आणि ब्रह्मस्वरूप विसरून अज्ञानरूप निद्रावस्थेमध्ये मग्न झालेल्या जीवांनो, या सर्वांचा त्याग करून या नरजन्माच्या ब्रह्ममुहूर्तावर उठून खडे व्हा. अहम ममत्वाच्या स्वप्नामध्ये जगताचे हे दृश्य पाहून अनेक आपत्तींनी ओरडणाऱ्या संसाराच्या या गदारोळात पडलेल्या निरतिशय आनंदाच्या प्राप्तीसाठी बाहेर पडलेल्या ब्रह्मपदाच्या यात्रिकांनो, स्वरूप आवरणाची काल रात्र नाहीशी होऊन आता स्वरूपोदयाची विवेकप्रभा झाली आहे. तुमच्या अंतःकरण क्षितिजावर आशेची किरणे पसरलेली आहेत. उठा, श्री गुरूंच्या महावाक्याने सचेतन व्हा. तुम्हाला वैराग्याच्या असिधाराव्रताने अनेक जन्मोजन्मी घडलेल्या संस्कारांच्या दुर्गम मार्गावरची वाटचाल करून पुष्कळच दूर जायचे आहे. अशब्दमस्पर्श मरूपमव्ययम तथा रसम नित्यमगंध वच्चयत अनाद्यनंत महतः परम ध्रुवम निचाय्य तन्मृत्यु मुखात प्रमुच्यते. कठोपनिषदात असे म्हटले आहे, अविद्येमुळे काम, कामामुळे कर्मरूप, त्यामुळे उद्भवणाऱ्या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून तोच आपली सुटका करून घेऊ शकतो की जो त्या आत्मरूपाला जाणून घेऊन स्वतःला असत, अज्ञानतम, तुच्छ इत्यादी नामांनी प्रसिद्ध असलेल्या अविद्यामायेस आणि तिच्या कार्यास म्हणजे प्रपंचास अलग करून आपल्या स्वतःसिद्ध, स्वमात्र, सदा अद्वितीय आनंदघन आत्मतत्वाचे सतत अनुसंधान करतो. जे आहत अनाहत शब्दशून्य आहे तेच हे आत्मस्वरूप. स्पर्शसुखाच्या संपूर्ण त्यागानेच जे प्राप्त होते, जे सर्व नामरूपाचा अभाव झाल्याने मुक्त आहे आणि याच कारणास्तव उत्पत्तिनाशमुक्त, कार्यकारण शून्य आहे. सर्व कार्यकारण शून्य असल्यामुळे ते अविनाशी आहे. दुसरा कोणताही रस तेथे नसल्याने ते अरस आहे आणि तेथे भिन्न सुखाचा गंधही नसल्याने ते अगंध आहे. अविद्यमानः आदिकारणं यस्य तदिदम अनादि. अर्थात त्याचे आदी म्हणजे कोणतेच कारण नसल्याने ते उत्पत्तिशून्य म्हणजे अनादी आहे. अविद्यमानः अंतः कार्यम यस्य तत् अनंतम. अंत असणाऱ्या अशा कोणत्याही कार्याची कधीही उत्पत्ती न झाल्याने ते अनंत अर्थात अविनाशी, नेहमी एकरूप आहे. माया, प्रकृती, बुद्धी आणि कोणताही अहंभाव झाला नसल्याने ते महत्त्व हे सर्व मी आहे. एकोहम बहुस्याम असा आपल्या भिन्नत्वाचा अथवा बहुरूपत्वाचा संकल्प करणाऱ्या हिरण्यगर्भाहूनही पलीकडचे आहे. तात्पर्य, ते अज्ञानावरणरहित स्वयंप्रकाश आनंदघन परब्रह्म आहे. जय जय रघुवीर समर्थ. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु.